वरुड ते MORSHI रोडवरील नळा नदीच्या पुलाजवळ भरधाव ट्रक कोसळला. याबाबत सविस्तर वृत्त असे की नागपूरहून पेपर रद्दी घेऊन मोर्शीकडे येणारा ट्रक क्रमांक MH 35 K 3638 हा गुरुवारी 11 नोव्हेंबर रोजी सकाळच्या सुमारास पाळा रोड नजीक असलेल्या नळा नदीच्या पुलाजवळ चालकाला वळणाचा अंदाज न आल्याने ट्रक पुलाखाली कोसळला. HD infra कंपनीच्या वतीने सुमारे 2-3 वर्षापूर्वी नांदगाव पेठ ते पांढुर्णा राष्ट्रीय महामार्गाचे सिमेंट रोडचे काम करण्यात आले होते. पण मोर्शीपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या नळा नदीच्या पुलावर HD infra कंपनीच्या वतीने मोर्शीवरून वरुडकडे जाणाऱ्या पुलाचे अर्धे बांधकाम करण्यात आले आहे. पण वरुडवरून मोर्शीकडे येणाऱ्या नळा नदीवरील पुलाचे काम गेल्या अनेक वर्षापासून रखडले आहे. या ठिकाणी अनेक वेळा अपघात सुद्धा झाले आहे. सदर पुलाचे तातडीने काम करण्यात यावे या मागणीचे निवेदन पाळा येथील शिवाजी मैत्री संघटनेच्या वतीने बांधकाम विभाग तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला सुद्धा निवेदन देण्यात आले आहे. एखाद्या दिवशी या ठिकाणी मोठा अपघात होऊन अपघातात मृत्यू झाल्यावर पुलाचे बांधकाम करणार आहे का, असा प्रश्न शिवाजी मैत्री संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्रेणित राऊत यांनी केला आहे. नळा नदीवरील पुलाचे काम तातडीने करण्यात यावे अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा शिवाजी मैत्री संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.